नमस्कार, Aapla Maharashtra Digitalमध्ये मी ॲडव्होकेट मनोज वैद्य आपले बदलापूर या आवृत्तीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज चर्चा करणार आहोत वैभव सदाफुले या युवकाशी. हे काँग्रेस युवकचे बदलापूर शहराचे अध्यक्ष आहेत आणि संविधान युवा मंच याचे ते अध्यक्ष आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण बदलापूर शहराचं आज जर चित्र पाहिलं तर युवकांमध्ये एक वेगळ्याच प्रकारची एक अनास्था आहे. ज्याच्याकडे काही विचार आहे किंवा नेतृत्व करण्याची एक इच्छा आहे किंवा उर्मी आहे, तो तरुण डबल्यासारखा घरीच बसला आहे किंवा तो पुढे येत नाही. कारण का तर ह्या बदलापूर शहरामध्ये जर काही नेतृत्व करत असेल तर त्याला साधन सामुग्री लागते, खूप मोठ्या प्रमाणात पैसे लागतात, तर तरुण किंवा लोक त्याच्या मागे जातात. आणि एक दबाव आहे एक प्रकारचा की कोणताही मुलगा तरुण हा पटकन काही नेतृत्व करायला त्या विभागात उभा राहू शकत नाही, कारण तिथे प्रस्थापित लोक असतात, जे नेतृत्व आहे ते त्यांच्यावरती दबाव आणतात. त्याच्यामुळे एक गेले 2 दशकं ह्या बदलापूर शहरामधलं तेच नेतृत्व तिथेच आहे. आणि अशा वातावरणामध्ये वैभव सदाफुले आपला एक विचार घेऊन पुढे येतोय. तो बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित झालेला तरुण आहे आणि तो त्याची भूमिका ठामपणाने मांडतोय. आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्याचं जे नेतृत्व आहे ते उठून दिसलं आणि अशा युवकाशी आपण चर्चा केली पाहिजे ही भूमिका घेऊन आपण आज त्याच्याशी वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत. त्याचा प्रामुख्याने विषय असेल लोकसभा निवडणूक. निकाल लागला आहे लोकसभेचा आणि तुझ्या मनाप्रमाणे एक ज्या पक्षासाठी आघाडीसाठी तू काम केलं, ज्या विचारांनी एक आदर्श घेऊन संविधान बचावाच्या भूमिकेसाठी तू उभा राहिलास ठामपणाने, स्वतःच्या पक्षातनं पण एक प्रकारचा एक असा दबाव होता तो झुगारलास आणि तू असं म्हटलंस की जी महाविकास आघाडीची भूमिका आहे, माझ्या पक्षाची भूमिका आहे ती घेऊन मी पुढे जाणार, आणि तू स्वतः एक कसा ठामपणे उभा राहिला आणि नंतर तुझा पक्षही त्याच्याबरोबर त्या भूमिकेवर आला. परंतु हे सगळं करत असताना आज यश मिळालेलं आहे. तर सुरेश म्हात्रे बाळ्यामामा हे खासदार झालेले आहेत. तर ह्या वातावरणामध्ये कसं म्हणजे काय म्हणजे कुठल्या भावना तुला त्या निकाल आल्यानंतर आल्या?
नाही, सर्वप्रथम तर आपले आभार व्यक्त करतो सर पुन्हा एकदा की आपण मला लोकांसमोर माझे मत मांडण्याची संधी पुन्हा एकदा दिली. खरं तर मला आनंद झालाच, कारण की हा विजय जो माझ्यासाठी होता हा विजय माझ्या एकट्याचा नसून हा विजय संपूर्ण भारत देशातील लोकशाहीला मानणाऱ्या लोकांचा होता. आणि आज पुन्हा एकदा लोकांनी दाखवून दिले की किती संकट आले देशावरती तरी लोकांमध्ये क्षमता आहे, आपल्या भारतीय देशातील जनतेमध्ये क्षमता आहे की आम्ही हुकुमशाहीला उखडून फेकण्याचा ताकद आम्ही आजही आमच्या हृदयात ठेवतो. आणि त्याचबरोबर भिवंडी लोकसभेमध्ये मी व माझ्या टीमने आम्ही एक निश्चय केलेला, आम्ही प्रतिज्ञा घेतली बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर जाऊन आपल्या रमेश हॉटेलमध्ये की काही झालं म्हणजे आम्ही आमच्या जीवाच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही आमच्या स्वास्थ्यापर्यंत आम्ही प्रयत्न करू, काही झालं तरी भाजपला आम्ही आमच्या लोकसभा क्षेत्रामध्ये जिंकून देणार नाही. ही प्रतिज्ञा मी व माझ्या सहकार्याने आम्ही घेतली होती आणि आम्ही दिवस रात्र एक करून आम्ही मेहनत घेतली आणि आज खरं तर लोकांच्या साथ सहकार्याने लोकशाही जिवंत ठेवण्यामध्ये आमचा एक छोटासा वाटा आम्ही दिला, त्याचा आम्हाला खरंच एक आनंद व्यक्त होतो.
अच्छा, आता असं परिस्थिती होती की आपण जरा निवडणुकीच्या लोकसभेचं जे आघाडी आणि मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये या जागा वाटपाच्या संदर्भात ज्यावेळेस वातावरण झालं होतं, तुमचे जिल्हाध्यक्ष आणखीन निलेश सांबरे हे सुद्धा तिकिटासाठी प्रयत्न करत होते काँग्रेसच्या मधनं आणि राष्ट्रवादीला सीट गेली, गेले 2 टर्म काँग्रेस ही सीट लढवत होती. आणि मग अशा वेळेला बाळ्यामामाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तुमच्या पक्षाने थोडासा विरोध केला की अजून आम्ही प्रयत्न करतोय म्हणून की उमेदवारी काँग्रेसला मिळावी आणि काँग्रेसकडे जागा जावी. आणि त्यावेळेला तू अशी भूमिका घेतली की आपला आता ही वेळ नाही आहे की आपण एकमेकांशी हे करणं करता, तू एकटाच उभा राहिला ठामपणाने आघाडीच्या बाजूने, म्हणजे काही पक्षाच्या विरोधात भूमिका नव्हती, पक्षाच्या बाजूने होती, पण स्थानिक पातळीच्या लोक जे तुझे नेते होते पॅरेंट बॉडीचे त्यांच्या पासून वेगळी भूमिका घेतली. त्यावेळेस कसं म्हणजे काय म्हणजे वाटलं, म्हणजे कसं काय बाकीच्यांनी तुला हे केलं म्हणजे?
नाही, खरं तर सर त्यावेळी प्रसंग असा होता की देशामध्ये आम्हाला काही करून भाजपला सत्तेतून हद्दपार करण्याचा आमचा एक ध्येय होता आणि त्या ध्येयासाठी काम करत असताना इंडिया अलायन्स नावाची एक देशापातळीवरती अलायन्स उभी झाली. कसं असतं राजकारणामध्ये विविध पक्षांना एकत्रित ठेवणं हा सगळ्यात मोठा टास्क असतो आणि तो टास्क नेतृत्व सगळं राहुल गांधीजी करत होते. त्याच्यामुळे राहुल गांधींनी ज्या प्रकारे सगळ्या राजकीय पक्षांना एकत्रित ठेवलं, काही काही पक्षांचं त्यांचं काय हे असतं त्यांनी ते त्या इंडिया अलायन्समध्ये बाहेर गेले, परंतु जे मोजके आणि जे खऱ्या अर्थाने लोकांच्या मनामध्ये राज्य करतात, ज्यांनी खऱ्या अर्थाने लोकसेवा केली, ते राजकीय पक्ष इंडिया अलायन्ससोबत राहिले. ज्यांना याची जाणीव झाली की ना भारत देशाला जर हुकुमशाहीपासून वाचवायचं असेल तर आपल्याला इंडिया अलायन्ससोबत राहणे, ते सगळे पक्ष इंडिया अलायन्ससोबत राहिले. त्याचप्रकारे महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडी ही जी आपल्या तीन पक्षांच्या विविध छोट्या मोठ्या पक्षांमध्ये त्यांनी एकत्र आले, सगळ्या पक्षांनी एक निर्धार केला की आपल्याला ही लढाई एकत्रित लढायची आहे. आणि राहिला प्रश्न, आता मी काँग्रेसचा युवक काँग्रेसचा अध्यक्ष असल्या कारणास्तव मी आता आमचा राजकीय पक्ष होता जो राष्ट्रीय लेवलवरती आहे, महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचा एक राष्ट्रीय पक्ष म्हणजे तो म्हणजे काँग्रेस, जो राष्ट्रीय लेवलला आहे. त्याच्यामुळे काँग्रेस एक मोठ्या भावाची भूमिका इथे बजावतो. तर मोठ्या भावाने कधी कधी कसं असतं, लहान भावांच्या हट्टापायी किंवा लहान भावांचं एक म्हणतो ना आपण, लहान भावांना आपल्याला ही गोष्टी हवी तर मोठा भाऊ एक पाऊल मागे घेऊन त्यांचे सगळ्या गोष्टी पूर्ण करतो.
बरोबर आहे.
त्या प्रकारे काँग्रेसने त्यांची भूमिका बजावली. नाना पटोले, आम्ही त्या क्षणापर्यंत थांबलो होतो जेव्हा आपण आमच्या महाराष्ट्र अध्यक्ष आहेत माननीय नानाभाऊ पटोले, त्यांनी ज्यावेळी भूमिका जाहीर केली की नाही आपण भिवंडी लोकसभा म्हणजे आपण महाविकास आघाडीमार्फत आपण शरदचंद्र पवार गटाला आपण ते देतो आणि बाळामामा त्याचे उमेदवार असतील, त्यानंतर त्यांनी जे प्रकारे सांगितलं की आपले ते वादविवाद बाजूला ठेवून आपण लोकशाही वाचवण्याकरिता आपण आपली भूमिका महाविकास आघाडीच्या बाजूने लावली पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही त्या प्रकारे आम्ही महाविकास आघाडीच्या बाजूने आम्ही आमचे कामं करत राहिलो. आम्ही कोणालाही विरोध केला नाही, आमचा विरोध कोणाला नव्हता. मला हे माहिती होतं की आमचे पक्षश्रेष्ठी सुद्धा लोकशाहीला मानणार आहेत.
ते आज ना उद्या ते गोष्टी होतीलच. परंतु कसं असतं, एक हा एक पूर्वीपासून काँग्रेसचा एक बालेकिल्ला राहिलेला गड होता काँग्रेसचा. त्याच्यामुळे काही आता वरिष्ठांच्या मनामध्ये काही गोष्टी असतील की नाही बा हा आपला बालेकिल्ला इथून जर काँग्रेस जर नसेल तर इथं कोकणामध्ये काँग्रेसचा असेल तर निर्माण करायला आपल्या पुणे थोडं संकट येईल. त्याच्यामुळे त्यांचाही निर्णय योग्य होता. परंतु स्थानिक पातळीवरती ज्या प्रकारे मी माझ्या शहराचं राजकारण पाहतोय आज, तर माझ्या मते तरी जर या अब्जोपतींना जे सध्या आपल्या बदलापूरमध्ये जी लॉबी चालली आहे की भाऊ भावाची मुलगी, मग तो पुतण्या काका, हेच जे घराघराचं राजकारण फिरवतं, ह्यांना जर आपल्याला रोखायचं असेल तर लोकसभेमार्फत आपल्याला महाविकास आघाडीला एकत्रित ठेवणं हे आपल्या युवकांचं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्य बजावण्यासाठीच आम्ही प्रयत्न केले की महाविकास आघाडी कुठे कशाच प्रकारे महाविकास आघाडीमध्ये एक फुटाफूट होऊ नये आणि महाविकास आघाडी एक परिवार म्हणून एकत्र राहावी, त्याच्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला होता.
अच्छा, आता ही लोकसभा निवडणूक तर झाली, महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते, म्हणजे तुमच्या पक्षाची ज्याच्याबरोबर आघाडी आहे तिचे इंडिया अलायन्सचे सुरेश म्हात्रे हे जायंट किलर ठरले. जे केंद्रीय राज्यमंत्री आहेत, भाजपचे उमेदवार होते, ते खऱ्या एका अर्थाने म्हणजे फक्त औपचारिकता बाकी होती त्यांच्या विजयाची. भाजपमध्ये सुद्धा त्यांच्या विरोधात काम झालं. नंतर ते तर सगळ्यांना कल्पना आहे की एकमेकांमध्ये त्यांचा खूप मोठा एक वाद बाहेर आलेला आहे की आता काय होणार आहे. तसं काँग्रेस पक्षातनं पण काही लोकांनी जे बाळ्यामामा आहेत, आता खासदार आहेत, त्यांच्या विरोधात काही काम पूर्ण मनापासून केलं असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, काँग्रेस पक्षामध्ये एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो, काँग्रेस पक्ष एक परिवारासारखं काम करतो आणि परिवारामध्ये जेव्हापर्यंत भांडणं असतात तेव्हापर्यंत ठीक आहे, भांडणं प्रत्येक कुटुंबामध्ये होत असतात, परंतु ज्या ज्यावेळी कुटुंबाचं रक्षण करण्याची वेळ येते तेव्हा कुटुंब एकत्र असतो. त्या प्रकारे काँग्रेस पक्षाने पण पूर्ण ताकदीने त्यांची भिवंडी लोकसभेमध्ये जी काही आमची ताकद होती आमच्या पक्षाची, आम्ही पूर्णपणास लावली आणि पूर्ण ताकद लावूनच आम्ही हा विजय जो या विजयामध्ये फक्त एका पक्षानुसार तिन्ही पक्षांचा वाटा याच्यामध्ये, तर तो उद्धव साहेबांचा गट असो, शरद पवार साहेबांचा गट असो किंवा काँग्रेस असो, तिघांनी एकत्रित ताकद लावली. आणि आमच्या वरिष्ठांनी पण आम्हाला सांगितलं की जो वरच्या फळीमध्ये जे काय चालू आहे सध्या आपण स्टॉप केलं ना, आता आपल्याला लोकशाही वाचवण्याकरिता आपल्याला एकत्र येऊन पूर्ण ग्राउंड लेवलला काम करणं, आणि तीच ताकद आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे लावली आणि हा विजय आम्ही प्राप्त केला.
माझा असा मुद्दा आहे की कुळगाव बदलापूर शहरामध्ये आज काँग्रेसचं तसं बघायला गेलं तर स्थान हे नगण्य आहे खूपच. आणि आताच्या निवडणुकीमध्ये मागच्या 2019च्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युती होती, तर त्यावेळेस त्यांना साधारणपणे 35,000चं मताधिक्य होतं कपिल पाटील यांना, आणि ते मताधिक्य आता कमी झालं आहे 15,000ने आणि 20,000चं मताधिक्य बदलापूर शहरामध्ये मिळालेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडी एकत्र तुम्ही, कारण का आज तिन्ही जे हे आहेत पक्षांची परिस्थिती बदलापूर शहरामध्ये तशी मान्य करायला पाहिजे की जरी मत तुमचे खासदार निवडून आले असले तरी पण त्यांची ताकद ही त्या मानाने नाही आहे, कारण का त्या जे शिवसेना म्हणजे शिंदे साहेबांचा गट आहे आणि भारतीय जनता पक्ष हे एक मजबूत इथे हे आहे, त्यांची युती आहे, त्यांच्याकडे चांगले नगरसेवक आहेत, सगळं आहे. तर अशा परिस्थितीत तुम्ही तुमचं स्थान कसं निर्माण करणार आहात ह्या नगरपालिका क्षेत्रामध्ये?
नाही, ह्या तुमचा खरं तर सगळ्या प्रश्नांचं उत्तर माझ्यामध्ये असं देऊ शकतो मी की या लोकसभेमध्ये आम्ही पाहिलंय की अक्षरशः लोकांच्या मनामध्ये जो द्वेष होता भाजपमार्फत, भाजपने ज्या प्रकारे गेल्या 10 वर्षापासून लोकांना त्रास दिलाय, त्या त्रासाचा म्हणतो ना आपण एक तो राग आता लोकांनी व्यक्त केला मतदानामार्फत आणि लोकांना मतदानाची ताकद कळाली, त्याच्यामुळे उद्रेक झाला.
उद्रेक झाला, उद्रेक.
आणि हा उद्रेक हा फक्त लोकसभा पुरता मर्यादित नव्हता, येणारी विधानसभा असो किंवा लोकल स्थानिक नगरपालिका निवडणुका सुद्धा असो, ह्याच्यामध्ये सुद्धा लोक हे दाखवून देतील की भाजपने जो त्रास सामान्य गोरगरिबांना दिला आणि ज्या प्रकारे अंबानी अदानी यांचे खिसे त्यांनी भरले, त्याचा जो उद्रेक असेल तो यापेक्षा लोकसभा निवडणुकीपेक्षा 10 पटीने जास्त येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि निवडणुकी स्थानिक पातळी निवडणुकीमध्ये दाखवून देतील. आणि मी हे पाहिलंय की लोकांना खरं तर ह्यांनी ज्या प्रकारे ब्रेनवॉश केलं होतं गेल्या 10 वर्षांपासून की म्हणजे धर्माच्या नावावरती किंवा धर्माचे ठेकेदार यांना ह्यांनी जे दाखवून दिलं की फक्त धर्माचे ठेकेदार हे लोकच, परंतु लोकांना जे शिक्षित वर्ग आहे त्यांनी सोशल मीडिया मार्फत असो विविध प्लॅटफॉर्म मार्फत याचा अभ्यास केला आणि खरं तर ह्याचा पूर्णतः श्रेय जातं ध्रुव राठीला. तो युट्यूबवर आहे, त्यांनी युट्यूब मार्फत ज्या प्रकारे त्या सोशल मीडिया त्यांनी उपयोग केला, लोकांपर्यंत खरं सत्य त्यांनी लोकांना दाखवली की कशा प्रकारे हे लोक जे दाखवतात भाजप जो प्रोपगंडा राबवतोय त्यांचा इंटरनॅशनल प्लॅटफॉर्ममध्ये प्रोपगंडा काय, स्थानिक पातळीवर त्यांनी कशा प्रकारे खोट्याचं एक हे उभं केलं, पूर्ण गड उभा केला, त्यांनी ते दाखवण्या कारणास्तव लोकांना सत्यता कळाली. आणि स्थानिक पातळीवरती पण लोकांना आता हे कळाले की ह्यांनी ज्या प्रकारे फक्त घराणेशाही राबवली, इथे घराणेशाही चालते, इथं बिल्डर लॉबीचा फंड चालतो, इथे म्हणतो ना आपण तरुणांच्या आयुष्यासोबत खेळलं जातं इथं पूर्णपणे, इथं रोजगार नाहीये, इथं फक्त भावनिकतेच्या आधारावरती आणि एका सोसायटीमधल्या काही मोजके जे म्हणतो ना आपण ज्यांना एक आपल्याला दलाल सुद्धा म्हणू शकतो की जे दलाल असतात सोसायटीमधले, ज्यांनी एक विडा उचलला असतो की सोसायटीमधल्या लोकांना, म्हणजे सोसायटी असं कोणती तर सोसायटीमधल्या लोकांचं मताचं हे करून आपण बिल्डर नगरसेवकाकडून पैसे घ्यावे, ही जी लॉबी असती या छोट्या छोट्या लॉबींना विकत घेण्याचा जो प्रयत्न स्थानिक नगरसेवकांनी इथं केलाय त्याला एक्सपोज तर आम्ही करणार आहोत लवकरच, म्हणजे काही निवडणूक जसे होईल त्याच्यानंतर त्या लोकांना आम्ही जाणीव करून देणार आहोत की तुम्ही तुमचा जो अधिकार आहे, तुमचा अधिकार हा फक्त नगरसेवकांनी फक्त पाण्यापुरतं काम नाही केलं पाहिजे की तुमच्या एरियामध्ये पाणी येत आहे का नाही, सत्ता ह्यांचीच आहे, नगरपालिका स्थापन झाल्यापासून सत्ता यांचीच आहे, सगळं काही साधनं यांच्याकडे, पण ह्यांच्या महालावरती महले बांधतात आणि तुम्ही झोपडीतच राहताय. त्याच्यामुळे लोकांनी हा विचार केला पाहिजे की बदलापूर एक वाढतं शहर आहे, बदलापूरमध्ये विविध शहरातून जिल्ह्यातून लोक राहायला येत आहेत, त्यांना जर आपल्या शहराचं गर्व वाटलं पाहिजे असं जर आपल्याला बदलापूर उभा करत असेल तर आपल्याला सत्ता परिवर्तन करणं ही काळाची गरज आहे. जर आपण यांच्या आधी सत्ता सोपवून ठेवली, त्यांनी ज्या प्रकारे लोकांचं विभाजन केलं इथं बदलापूरमध्ये, तर यांनी अशा प्रकारे विभाजन केलं, निवडणुका जवळ आली तर म्हणजे एका प्रकारे म्हणजे तो स्थानिक बांधवांमध्ये जो हे लोकांनी एक हा उचलला मुद्दा की बाहेरच्या अंतर स्थानिकांचा एक वाद उभा करायचा जेणेकरून स्थानिक बांधव आपल्यासोबत येतील. तर माझ्या स्थानिक बांधवांना पण माझ्या कळकळीची विनंती आहे की तुम्ही यांच्या भूतापांना बळी पडू नका.
ह्यांनी निव्वळ आपला वापर केला. ह्यांनी आजपर्यंत एकही माझ्या स्थानिक बांधवासाठी जे सरकारी रुग्णालय उभे केले उच्च दर्जाचे ना, यांनी म्हणतो ना शिक्षण व्यवस्थेमध्ये काय हे आणलंय, प्रोग्रेस केलाय, त्याच्यामध्ये काही प्रकारचे हे नाही. आज सामान्य गोरगरीब कुटुंबातील व्यक्तींना जर आपल्याला ऍडमिट करावं लागत असेल तर लाखापर्यंत बिल त्यांच्या खिशामध्ये लाख रुपये तरी पाहिजे तर त्या लोकांना हे उपचार मिळेल. त्याच्यामुळे ह्यांना जर आपल्या बदलायचं असेल तर आपल्या बदलापूरला खरी गरज या बोलतो ना आपण 7-7 12-12 माळ्यांच्या बिल्डिंगची नाही आहेत. बदलापूरला गरज ही आहे रोजगाराची गरज आहे, बदलापूरला गरज आहे आज रुग्णालयांची गरज आहे, बदलापूरला गरज आहे ते आज शिक्षणाची गरज आहे. त्याच्यामुळे तोच निर्धार करून आम्ही युवकांनी निश्चय केला आता की आपण तोच ब्लू प्रिंट घेऊन आपण लोकांसमोर जाणार आहोत आणि लोकांना हे दाखवून देणार आहोत की तुम्ही एक संधी एक युवकांना द्या, ही युवक बदलाचा चेहरा बदलून दाखवतील.
आता बाळ्यामामा तर खासदार झाले आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघात त्यांनी चांगला विजय मिळवला. संविधानाच्या संदर्भातला पण जे काही केंद्रात जे काही बहुमत मिळालेलं आहे भारतीय जनता पक्षाला आणि आता ते मोदी सरकार हे आता NDA सरकारमध्ये झालं, तर एक संदेश गेला आहे की ह्याच्या पुढे आता संविधान हा वगैरे विषय घेता येणार नाही. परंतु शेवटी ह्या शहरातले जे विषय आहेत ते विषय बाळ्यामामांकडनं तुमची काय अपेक्षा आहे? म्हणजे की रेल्वेचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, त्याच्यानंतर शाळा, सरकारी शाळा म्हणजे आज मध्यमवर्गीय निम्न मध्यमवर्गीयाला शाळेची हे नाही आहे, म्हणजे उपलब्धता नाही, त्याच्या मुलाला खूप पैसे दिल्यानंतरच होतं. विजेचा प्रश्न आहे, खरा खासदारांशी संबंधित नाही आहे, परंतु आता लक्ष घातलंच पाहिजे. लोड शेडिंग हा विषय आहे, म्हणजे एकीकडे हे बदलापूर शहर आधुनिक झालेलं आहे आणि त्याच वेळेला ते एकीकडे असं मागासलेलं दिसतंय, त्याच्यामध्ये सुविधा नाही आहेत. तर तुम्ही सुरेश म्हात्रे, खासदार सुरेश म्हात्रे बाळ्यामामा, त्यांना खरोखर आपुलकीने आपण बाळ्यामामाच बोललं पाहिजे, खासदार बाळ्यामामांकडनं तुमची काय अपेक्षा आणि तुम्ही कसे प्रयत्न करणार की या बदलापूर शहराला त्यांचं योगदान मिळेल?
बरोबर. नाही, खरं तर म्हणजे बाळामामांना ज्यावेळी आम्ही भेटलो होतो त्यावेळी मला त्यांच्यामधली एक गोष्ट जाणवली की त्यांना ह्या गोष्टींची जाणीव आहे की लोकांच्या मनामध्ये म्हणजे भिवंडी लोकसभेमध्ये लोकांच्या मनामध्ये जो कपिल पाटील संदर्भातला जो मनात उद्रेक आहे, जो राग आहे, तो यासाठी आहे कारण की त्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये कसल्याच प्रकारचे कामं केले नाही. त्यांनी बदलापूरमधल्या महिलांना एक आश्वासन दिलं होतं की इथं महिला स्पेशल ट्रेन चालू करू आम्ही, त्याचाही कुठे हे नाही आहे. आता तुम्ही पाहत असाल की ज्या प्रकारची ठीक आहे लोड शेडिंग हा मुद्दा जरी खासदारांना तर नसेल, परंतु एक पालक म्हणून एक खासदाराचं कर्तव्य असतं की त्यांनी त्यांच्या विभागामध्ये त्यांच्या क्षेत्रामधल्या प्रत्येक जागाजागी त्यांनी हे केलं, निरीक्षण केलं, कुठे कुठे काय काय संकट आहेत, लोकांना काय काय त्रास होतोय, त्याचं त्यांनी हे केलं पाहिजे प्रॉपरपणे.
बरोबर.
परंतु हे कुठंच होताना दिसलं नाही. त्यांनी लोकांना पूर्णपणे ग्रांटेड घेतलं. त्यांना असं वाटलं की नाही मोदीजींची हवा आहे, मी काही काम नाही केलं तरी मी निवडून येईल.
हां हां हां
हा त्यांचा एक भ्रम होता, जो भ्रम त्यांच्या इकडे स्थानिक नगरसेवकाचा होता आहे, जो नगरपालिका निवडणुकीमध्ये संपणार आहे. तर त्याच प्रकारे तो भ्रम जो होता त्याची जाणीव बाळामामांना आहे. बाळामामांना हे माहिती आहे की लोकांनी ह्यांनी काम न केल्यामुळे ह्यांना 10 वर्षामध्ये ह्यांची केंद्र सत्ता असताना सुद्धा, केंद्रीय मंत्री असताना सुद्धा लोकांनी ह्यांना स्थान दाखवून दिले की तुम्ही जर आमचे कामं नाही करणार तुम्हाला आम्ही निवडून देणार नाही, आम्हाला ग्रांटेड घेऊ नका.
सामान्य माणसाचं म्हणजे ताकद दाखवलं,
त्याच्यामुळे हो वजन ताकद दाखवून दिली. त्याच्यामुळे बाळामामांना याची जाणीव आहे आणि मला खरंच एक हे वाटतं की त्यांच्याबद्दल अभिमान वाटतो की त्यांच्यासोबत आम्ही बऱ्याच दिवसांनी आम्ही चर्चासुद्धा केली होती. त्यांना हे पण म्हटलं होतं की सर म्हटलं होतं की बदलापूरसारख्या शहराला एका म्हणतो ना आपण रुग्णालयांची गरज आहे, सरकारी रुग्णालय, कारण की इथे मोठ्या प्रमाणात मध्यमवर्गीय राहतात, गोरगरीब लोक राहतात, ज्यांना हे प्रायव्हेट हॉस्पिटल परवडत नाहीत. हे प्रायव्हेट हॉस्पिटल जे काही आता काही लोकांच्या आशीर्वादाने निर्माण केले जातात, तेचबरोबर जे शिक्षण संस्था तिकडच्या ज्या शाळा आहेत, जे प्रायव्हेट स्कूल आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आज आपण पाहतो आज जून महिना चालू आहे. या जून महिन्यामध्ये अनेक कुटुंब असे की ज्यांच्या लहान लहान पिल्लांना शाळेत घेतलं जातं कारण की फीज न भरल्यामुळे. असे विविध कारणं आहेत. हे कारणं का होतात? कारण की ह्यांनी पूर्णपणे खाजगीकरण केलं आणि हे लोक त्यांच्या मनाप्रमाणे सध्या वागतात आणि लोकांना या प्रकारे वागवत आहेत. बाळामामांना आम्ही सध्या हे सांगितलं होतं विजय, त्यांच्याकडून अपेक्षा केली होती की बाळामामा सगळ्यात अगोदर आपण हे जे मूळ विषय आहेत बदलापूर शहराचे, तुमच्या विजयानंतर आम्ही तुम्हाला नक्की भेटायला येऊ आणि त्याच्यानंतर आपण तुम्ही याच्यावरती काम कराल ही आमची अपेक्षा आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वात प्रथम त्यांच्या आमची भेट, त्यांना शुभेच्छा तर आम्ही त्यांना दिल्याच, परंतु एक आम्ही आमच्या टीमचा त्यांची भेट घेणारच आहोत पुन्हा एकदा. आणि त्यांना बदलापूरमध्ये जे काय समस्या आहेत त्या म्हणजे शिक्षणासंदर्भातला असो, आरोग्य संदर्भातला असो किंवा विविध कोणत्या प्रकारच्या असो, रेल्वेच्या समस्या असो, त्या सगळ्यांचे एक लेखी स्वरूपात त्याच्याकडे आम्ही पाठपुरावा करणार आहोत. बाळामामांकडे विनंती करू आम्ही की बाबा तुम्ही सध्या आमच्या पालकाच्या लोकसभा क्षेत्राचे ज्या प्रकारे कपिल पाटलांकडून अपेक्षा करून त्यांनी लोकांना निराश केलं, ही निराशा तुमच्याकडून आम्हाला होणार नाही याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आणि बाळामामा नक्कीच ते काम करतात, कारण तो माणूस असं आहे, त्या माणसाला मी जवळून पाहिलेल्या माणसांचं एक असं आहे की त्यांनी जे म्हटलं त्याच्यामध्ये जिद्द होते आधीपासून की त्यांना या लोकसभामध्ये त्यांना ही क्षेत्र त्यांना जिंकायचंच आहे. त्यांनी भरपूर वर्षांपासून त्यांना मी पाहतोय, त्यांनी निश्चय केला की नाही मी भिवंडी लोकसभा जिंकणार म्हणजे जिंकणार, आणि आज त्यांना तो विजय मिळाला आहे.
यश मिळालं.
कारण की जेव्हा एक म्हणतो ना आपण, ज्या गोष्टींची आपल्याला हौस असते ती गोष्टी जेव्हा आपल्याला मिळते तेव्हा त्याची किंमत आपल्याला कळते. कारण त्यासाठी त्यांनी किती त्याग सहन केला असेल गेल्या अनेक वर्षांपासून ही भिवंडी लोकसभा जिंकण्यासाठी. आज लोकांनी त्यांना संधी दिली आणि त्या संधी ते नक्की सोनं करतील हे मला माझ्या सामान्य कार्यकर्त्याला नक्कीच वाटतं.
आता आपण ह्या मुलाखतीचं शेवट करू. मला असं म्हणायचं की बरंच आम्ही आमचे जे काही आपले बदलापूरवरती बरेच लोकांची अशी भूमिका आहे की जर कपिल पाटीलने असं आम्हाला काम नाही केलं, म्हणजे बदलापूर हा एक त्यातला छोटासा भाग आहे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये.
बरोबर,
भिवंडी पूर्व पश्चिमीकडे खूप मोठ्या प्रमाणावरती मतदान कपिल पाटील यांच्या विरोधात गेलं, पण इथे पण 15,000चा लीड कमी झाला म्हणजेच असंतोष, समाधान व्यक्त नाही केलं.
पण ग्रामीण, बरोबर,
तसंच आम्ही बाळामामा यांच्याशी पण असंतोष येणाऱ्या काळामध्ये व्यक्त करू शकतो. साधारणपणे एक 35-60 दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुकांचं अधिसूचना निघण्याची शक्यता आहे आणि मला असं वाटतं की थोडा वेळ दिला पाहिजे नवीन खासदारांना, पण येणाऱ्या विधानसभेमध्ये पण तुम्ही ह्याच ईर्ष्येने कामाला लागेल अशी आम्हाला असं तुमच्याकडे अपेक्षा आहे. कारण का एक विजयाचा एक जो जोश आहे आता तो तुमच्यामध्ये आहे आणि 15,000चा जो लीड आहे अजून तो तुम्ही येणाऱ्या काळामध्ये कमी करू शकाल असं नियोजन तुम्हाला करता आलं पाहिजे.
नक्की
आणि ह्या बदलापूर शहरामध्ये तुमच्यासारखे युवक आणखीन निर्माण झाले पाहिजे आणि जनसामान्याचे विषय तुम्ही हातात घेतले पाहिजे, असं आम्हाला आपले बदलापूरच्या माध्यमातून तुम्हाला एक विनंती करायची. शेवटचा जातानाचा एक तुमचं शेवटचा म्हणजे जे म्हणतात ना की एक महत्त्वाचा असा संदेश काय असेल की बाबा बदलापूर शहरातल्या लोकांना तुमच्याकडनं काय सांगायचं आहे?
मी खरं तर माझ्या मायबाप जनतेला हात जोडून विनंती करतो. मी एक सामान्य गोरगरीब कुटुंबामधला एक साधारणतः तरुण आहे. मला कसल्याच प्रकारची माझं स्वार्थ नाही आहे. मी राजकारणामध्ये यासाठी आलो आहे कारण की मी त्या गोष्टी जगतोय, त्या गोष्टी मी झेलल्या आहेत आणि त्या गोष्टी माझ्या पुढच्या पिढीच्या तरुणांपर्यंत जावं नये त्याच्यामुळे माझा मी प्रयत्न करतोय. बदलापूर शहर एक उभरतं शहर आहे. आपण जर आज एकत्रित आलो, आपण जर आज निश्चय केला, आपण जर या सत्ताधाऱ्यांचे काय अपलट करून माझ्यासारख्या सामान्य गोरगरीब कुटुंबातील लोकांना जर संधी दिली तर नक्कीच बदलापूर शहर येणाऱ्या काळामध्ये फक्त आपला राज्याचा पूर्ण देशामधला सर्वात सर्वश्रेष्ठ शहर म्हणून आपण याला निर्माण करू. आणि ज्या काही मूळ सुविधा आहेत आपल्या, मी पुन्हा एकदा सांगतो की मी राजकारण यासाठी आलोय कारण की मी अनेक लोकांना, माझ्या कुटुंबातल्या असो की मित्रपरिवार, अनेक लोकांना कोरोना काळाच्या अगोदर लोकांना गमावलंय, कारण की इथे कोणत्याच प्रकारचे इथे उपचार, इथे हॉस्पिटल कशा प्रकारचे नाहीत. इकडे म्हणजे आपण गोरगरिबांसाठी इथं आपली दुनियाच नाहीये. त्याच्यामुळे मला सर्वप्रथम त्यांच्यासाठी काम करायचं की ज्यांच्या घरामध्ये त्या लोकांना उपचाराची गरज असेल, त्यांना त्याचबरोबर रोजगाराची गरज असेल, त्या शिक्षणाची गरज असेल, त्या सगळ्यांसाठी मी काम करणार आहे. आणि काही झालं तरी मला ह्यांनी अनेक वेळा मला दाबण्याचा प्रयत्न केला, माझ्यासारख्या तरुणांना ह्यांनी साईडला करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी आजपर्यंत इथं उभा आहे. मला जे लोक म्हणजे ओळखत असाल त्यांना माहिती आहे कशा प्रकारचे संकट माझ्यावरती आणले गेले होते, कशा प्रकारचा माझं एक चुकीचं प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता, मला दाबण्याचा, मला व्हाईट वॉश करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु त्यांना हे माहिती नाही आहे की वैभव सदाफुले हा छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना समोर घेऊन चालणारा व्यक्ती आहे. त्याच्यामुळे माझ्यासमोर कितीही संकट आली तर मी माझ्या डोळ्यासमोर फक्त दोन महापुरुष ठेवतो, ज्यांनी त्यांच्या छत्रपती शिवरायांनी मुघल साम्राज्याला इथून हद्दपार केल्याची क्षमता त्यांच्यामध्ये होते. आणि बाबासाहेबांनी ही जी म्हणतो ना आपण एक मनुवाद विचारधारा आहे, ह्याला देशातून हद्दपार केलं. त्याच्यामुळे दोन महापुरुषी लढाई लढले आणि लढाई जिंकलेले व्यक्तिमत्व आहेत. त्याच्यामुळे त्यांचा आदर्श मी डोळ्यासमोर ठेवतो. आणि मला एवढं माहिती आहे की जे जे लोक खऱ्या अर्थाने बदलापूरमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न करतात ते लोक नक्कीच मला साथ देतील आणि येणारा काळ हा इकडच्या युवकांचा असेल, हा आपल्या सर्वांचा असेल. धन्यवाद.